एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मंगळवारपासून बेमुदत राज्यव्यापी आंदोलन पुकारलं आहे. या संपामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आता सरकारकडून मागण्यांबाबत आश्वासन नको तर कृती हवी अशी स्पष्ट भूमिका आंदोलक कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. राज्य शासनाच्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मिळावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून राज्यव्यापी बंद पुकारला आहे. बुधवार हा या संपाचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवशीही संप सुरूच असल्यानं एसटी महामंडळाची चाकं थांबली होती. तरी देखील बस आगारांमध्ये प्रवासी लोक गाडी कधी येणार अशी माहिती विचारत असल्याचं चित्र दिसून आलं. मात्र आगारातील अधिकाऱ्यांकडून संप सुरू आहे, गाडी आली तर मिळेल अशी उत्तरं देण्यात आली. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर या संपाचा फायदा ऑटो चालक आणि खाजगी वाहन चालक उचलताना दिसून येत आहे. ते अव्वाच्या सव्वा दर आकारून प्रवाशांची पिळवणूक करत आहे. तर इकडे आंदोलक कर्मचारी आक्रमक भूमिकेत आहे. राज्य शासनाकडून कुठलंही आश्वासन नको, केवळ कृती हवी अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. तर मुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली तर आंदोलन माघारी घेऊ असंही आंदोलकांनी स्पष्ट केलंय.
एसटी कामगार कृती समितीचा कसा देत नाही. एसटी महामंडळ यापूर्वीच इंडस्ट्रीयल कोर्टा मुंबईमध्ये गेली होती, तेव्हा कोर्टाने त्यांना स्टे दिलेला नाही, म्हणजे आंदोलन आमचं अधिकृत आहे. परंतु काल उदय सामंत साहेबांनी जे बैठक घेतली त्यांनी म्हटलं उद्या मुख्यमंत्री साहेब बैठक घेणार आहे, तुमच्यावर तोडगा निघेल म्हणून थांबा. आम्ही थांबायला तयार नाही, कारण यापूर्वी आम्ही 2 वेळा थांबलो. 9 तारखेला आमचं आंदोलन होतं, 7 तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी 2 मुख्यमंत्री उपस्थित होते त्या बैठकीला, त्यांनी 20 तारखेला तोडगा काढू असं म्हटलं, परंतु 20 तारखेला तोडगा काढला नाही. आम्ही 2 वेळा आंदोलन आमचं स्थगित केलं. जोपर्यंत आता यावर काहीही चांगला पर्याय निघत नाही, राज्य सरकार इतकं वेतन मिळत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन कायम राहील.